बाळा, तुला वाटतं की त्या मोठ्या संकटातून तू तुझ्या नशिबाने वाचला आहेस? नाही रे, हा तुझा भ्रम आहे. तू ज्या दिवशी घराबाहेर पडतोस ना, त्या दिवशी घरातल्या एका कोपऱ्यात तुझी आई पदर पसरून माझ्याकडे तुझा जीव मागत असते आणि तुझा बाप स्वतःचे त्रास लपवून तुझ्या यशासाठी माझ्याकडे साकडं घालत असतो. बाळा, आज तू जे काही भोगतोयस ते तुझ्या नशिबाचं नाहीये, ते त्या दोघांच्या पुण्याईचं फळ आहे. त्यांनी साठवलेलं पुण्य तुझ्या संरक्षणासाठी खर्च होतंय रे. कधीतरी विचार कर, ज्या दिवशी हे सुरक्षा कवच नसेल त्या दिवशी काय होईल? जा बाळा, त्या चालत्या बोलत्या देवाला जप. त्यांची पुण्याई आहे म्हणून तू आहेस. Shri Swami Samarth.